प्रभाग क्रमांक छत्तीस मधून चारही उमेदवार हे भाजपचे मोठ्या मताधिक्याने मिळून विजयी झाले आहेत. विना घोष, सायली थोपटे, महेश वाबळे, शैलजा अरुण भोसले असे बीजेपीचे उमेदवार विजयी झालेत. पुणे शहरात भाजपा आघाडीवर आहे.
मध्ये चारही उमेदवारांचा विजय हा मी प्रभाग क्रमांक छत्तीस मधील सर्व मतदारांना समर्पित करतो. आमच्या चौघांवरती जो विश्वास ठेवून हा मोठा विजय मिळवून दिला त्याबद्दल मी त्यांचा परत एकदा आभार मानतो आणि आमच्यावरती विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आम्हाला चौघांना उमेदवारी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. इथून पुढच्या काळामध्ये सर्व नागरिकांसाठी दिवस रात्र काम करू, सर्व नागरिकांच्या गरजा या ठिकाणी मिटवण्याचं काम करू.
आपली चारी पण सीटा आलेली आहेत, फळीफोड जोरात झालेली आहे, काय सांगाल?
हा भारतीय जनता पार्टीचा खूप मोठा विजय आहे प्रभागामध्ये आणि माननीय राज्यमंत्री माधुताई मिसाळ, आमचे आदर्शस्तंभ बाबासाहेब मिसाळ, तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, नागरिकांचा हा आम्हाला आशीर्वाद आहे. आम्ही येत्या पुढील काळामध्ये चौघही जण अतिशय उत्तम प्रकारे प्रभागाची सेवा करू, एवढंच या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.